SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
जनहित पत्रकार संघाचा पुरस्कार सोहळा संपन्न. सीमा भागातील तात्यासो खोत राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र जनहित पत्रकार संघ व साप्ताहिक कारभारीच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक सव्वीस जानेवारी रोजी गांधीनगर येथील साप्ताहिक कारभारी कार्यालयालगत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विशेष गुणवंतांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. यामध्ये कोगनोळी, तालुका निपाणी येथील रहिवाशी तात्यासो खोत यांना जनहित पत्रकार संघाचा सीमा भागातील राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी कोल्हापूर रेल्वेचे प्रबंधक मेहता, कोल्हापूर आरटीचे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सचिन सावदेकर, गांधीनगर वसाहत रुग्णालयातील अधीक्षक वाडकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रारंभी स्वागत प्रशांत दळवी यांनी केले तर प्रास्ताविक साप्ताहिक कारभारीचे संपादक महादेव सुतार यांनी केले. उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी सचिन सावदेकर, वाडकर, मेहता यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमात सुमारे पंचवीस व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विश्वास शिंदे यांचा पत्रकार संघाच्या वतीने यथोचित सत्कार केला आहे. त्याचबरोबर साप्ताहिक कारभारीचे संपादक यांना वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा संघाच्या वतीने दिल्या. याप्रसंगी संघाचे अध्यक्ष नंदकुमार ठाकूर, उपाध्यक्ष महादेव वाघमोडे, सचिव राजेंद्र ढाले, डॉक्टर राजेंद्र सूर्यवंशी, राजाराम चौगुले, अशोक ठाकूर, अर्जुन गोंधळी यांच्यासह संदीप निकम, लक्ष्मण जगताप, सचिन परीट, गंगाराम चकाटे, सचिन कोरवी, अमोल नवाळे, सर्वेश परीट, पत्रकार प्रीतम शिंत्रे, महादेव पंढरे यांच्यासह अनेक मान्यवर व शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन स्नेहा मांगुरकर यांनी केले तर आभार राहुल मेस्त्री यांनी मानले.